नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. अवकाली दीड हजार क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सहाशे पंचावन्न, कमाल दर आहे सहा हजार तीनशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पस्तीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती, अवकाली दोन हजार एकशे दहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वर्धा, अवकाली चौवेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवकाली एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे पाच हजार, कमाल दर आहे सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे सहा हजार पाचशे पन्नास.